संभाजीनगरमध्ये भाजप लोकसभा प्रचाराचं रणशिंग फुंकणार आहे. अमित शाह यांची सांस्कृतिक मैदानावर उद्या जाहीर सभा आहे आणि त्यासाठी जय्यत तयारी सुरू आहे. अमित शहांची सभा होत असल्यामुळे संभाजीनगरची जागा भाजप लढवणार का याची सुद्धा जोरदार चर्चा सध्या सुरू आहे आणि याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांनी.
लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची एक सभा संभाजीनगरमध्ये होणार आहे. देशाचे गृहमंत्री अमित शाह या सभेला संबोधित करणार आहे. आता अवघे चोवीस तास या सभेसाठी उरले आहेत. त्या दृष्टीनं एक मोठी तयारी संभाजीनगरच्या सांस्कृतिक मैदान इथं आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर सुरक्षेच्या दृष्टीनं हे मैदान घेऊ नका अशा पद्धतीचा आग्रह संभाजीनगर पोलिसांनी भाजपला केला होता, तपास यंत्रणांना सुद्धा केला होता. मात्र सांस्कृतिक मैदान याला एक इतिहास आहे. या ठिकाणी बाळासाहेब ठाकरे यांनी अत्यंत मोठ्या मोठ्या सभा घेतलेल्या आहेत. बाळासाहेब ठाकरे नंतर उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांनी ही परंपरा कायम
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
ठेवलेली आहे. सांस्कृतिक मैदानावर जो सभा घेतो विजय त्याला हमखास मिळतो अशा पद्धतीचं संभाजीनगरमध्ये म्हटलं जातं आणि त्यामुळं भाजप आपल्या प्रचाराची सुरुवात सुद्धा याच ऐतिहासिक अशा सांस्कृतिक मैदानावरनं करत आहे आणि त्या दृष्टीनं एक मोठी तयारी सुरू आहे. खरं तर या मैदानाच्या चोही बाजूला घरं आहेत, त्यामुळे सुरक्षेचा एक मोठा प्रश्न उपस्थित राहू शकतो अशा पद्धतीचं पोलिसांनी सांगितलं होतं. त्यामुळं मैदानावर आजपासूनच पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलेला आहे. राजकारण एकीकडे सुरू आहे, मात्र असं असलं तरी सभेची तयारी जोरदार सुरू आहे आणि अवघ्या काही तासात म्हणजे चोवीस तासानंतर महाराष्ट्रातलं प्रचाराचं रणशिंग, मराठवाड्यातलं लोकसभा प्रचाराचं रणशिंग अमित शाह येऊन फोडणार हे आता निश्चित झालेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिक सह विशाल करोळे, झी मीडिया, छत्रपती संभाजीनगर.